नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी आता लग्नाच्या ओव्या म्हणते, मुलीच्या आशा जमवायच्या आहे पाहुण्याच्या. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी तुम्हाला लागेल तेवढ्या म्हणेल एवढ्या ओव्या पाठवून देत जाईल. लिहून घ्या तुम्ही. ऋतुबाईला मागयन पुसण्याची व कायत बा कायत बाव. नवरी डॉक्टरीन झाली सांगा, नवरी डॉक्टरीन झाली सांगा, झाली सांगाव. पुसण्याची कायत बा तिच्या याव चुलतेनु, तिच्या याव चुलतेनु. नवरी डॉक्टरीन डॉक्टरीन झाली सांगा, नवरी डॉक्टरीन डॉक्टरीन झाली सांगा. लगन वसराईत टोळी हिंड ठाकराची, टोळी हिंड ठाकराची. नवरी लेखया लेखया व पाटीलाची, नवरी लेखया लेखया व पाटीलाची. टोळी हिंड ठाकराची ऋतुजाव माझी बाई, ऋतुजाव माझी बाई. नवरी लेखया लेखया व पाटीलाची, नवरी लेखया लेखया व पाटीलाची. लगन वसराईत ठाकर हिंडतेत पायी, ठाकर हिंडतेत पायी. रूपा जोगाया जोगाया व जोडा नाही, रूपा जोगाया जोगाया व जोडा नाही.
ठाकर हिंडतेत पायी ऋतुजा बाईच्या, ऋतुजा बाईच्या रूपा जोगाया जोगाया व जोडा नाही, रूपा जोगाया जोगाया व जोडा नाही. ऋतुबाईला मागन हैत पुण्याचे आमीन, हैत हो पुण्याचे आमीन. किती एकर एकर व जमीन, किती एकर एकर व जमीन. पुण्याचे वामीन काका तिचे पुसतेत, काका तिचे पुसतेत. किती एकर एकर व जमीन, किती एकर एकर व जमीन. ऋतुबाईला मागन पुण्याचे वामीन, पुण्याचे वामीन. मामा हुंडेला हुंडेला व जामीन, मामा हुंडेला हुंडेला व जामीन. पुण्याचे वामीन अन मी बाळाली सांगते, बाळाली व पुस येते. मामा हुंडेला हुंडेला व जामीन, मामा हुंडेला हुंडेला व जामीन. ऋतुबाईला मागन बसले व पानई, बसले व पानई. चुलता डोळेन डोळेन व खून येवी, चुलता डोळेन डोळेन व खून येवी.
बसले पानाई नाही व दियाची म्हणावी, नाही दियाची म्हणावी. चुलता डोळेन डोळेन वखून येवी, चुलता डोळेन डोळेन वखून येवी. ऋतुबाईला मागन वस्त्री चढून वरी गेले, वस्त्री चढून वरी गेले. रूप पाहुनी पाहुनी वदंग झाले, रूप पाहुनी पाहुनी वदंग झाले. वस्त्री चढून वारी गेले, रूप पाहुनी दंग झाले, रूप पाहुनी दंग झाले. हुंडा इसव इसबी वरून गेले, हुंडा इसव इसबी वरून गेले. धन्यवाद.